नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, मी सातत्याने तुमच्याबरोबर संवाद साधण्याचा प्रयत्न करत असतो आणि आज एका खास गोष्टीसाठी तुमच्याशी संवाद साधतो आहे. इथे आजच्या व्हिडिओमध्ये मी कोणाचंही कुठल्याही राजकीय घटनेचं विश्लेषण करणार नाही आहे, कोणावर मी टीका देखील करणार आहे, कोणाचं कौतुकही नाही करणार आहे कुठल्याही राजकीय पक्षाच्या किंवा त्यांच्या धोरणाचं. आज मी जे बोलणार आहे तुमच्याशी त्याचं एक विशिष्ट कारण आहे, परंतु ते सांगण्याआधी मी नेहमीप्रमाणे तुम्हाला विनंती करतो की तुम्ही जर माझे व्हिडिओज रेग्युलरली नित्यनेमाने पाहत असाल आणि तुम्हाला जर ते आवडत असतील तर कृपया न विसरता माझ्या ह्या चॅनलला टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक करा आणि ते तुमच्या मित्रमंडळीबरोबर, ऑफिसच्या कलिग्सबद्दल सर्वांशी, राजकीय पक्षांच्या नेत्यांची ओळख त्यांच्याशी सर्वांशी शेअर करा, अशी नम्र विनंती करतो. आता मी आपल्या विषयाकडे वळतो. तो विषय आहे म्हणजे आजचा 27 जुलै. 27 जुलै हा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस. आज मी त्यांच्याबद्दल तुमच्याशी संवाद साधणार आहे, कळलं की नाही? पण हे करत असताना मी त्यांनी केलेलं कार्य काय आहे, त्यांची बॅकग्राऊंड काय आहे, ते कसं काय आलं आणि मी त्यांच्या सहवासामध्ये कसा आलो, त्यांच्यावर 2 वर्षाचा काळ मी कसा घालवला, हे मी सर्व तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म 27 जुलै 1960चा, कळलं की नाही? आणि मी त्यांना माझे राजकीय गुरु अरुणभाई जोशींबरोबर सातत्याने माझ्या तरुण वयामध्ये म्हणजे 1974पासनं मी सातत्याने मातोश्रीवर जात असे. 100पैकी 75 वेळा अरुणभाई जोशी आतमध्ये जात असत आणि 75 वेळा आम्ही बाहेर उभे असायचं मी, म्हणजे आणखीन पण मुलं असायची, आमचे तरुण सैनिक असायचे, पण आम्ही बाहेर. आणि 25 वेळा आम्हाला अरुणभाई साहेबांकडे घेऊन जायचे आणि साहेब त्यामुळे मला नावाने ओळखत होते. मी त्यावेळेला त्या काळामध्ये उद्धवला नंतर तिन्ही भावांना मी अनेक वेळा पाहिले, कळलं ना? आणि मीनाताईंशी देखील मी संवाद साधलेला आहे त्या काळामध्ये. पण उद्धव साहेबांशी अशी माझी पर्सनल ओळख ते वयात आल्यावर म्हणजे साधारण 1986 साली त्यांनी जी शिवसेनेमध्ये जबाबदारी घेतली आणि सामना वृत्तपत्र काढण्यामध्ये त्यांनी सुभाष देसाईंना हाताशी धरून बाळासाहेबांची जी इच्छा होती की एक मराठी वृत्तपत्र आपल्याकडे पाहिजे, ते उद्धव साहेबांनी सुरू केलं, कळलं ना? आणि त्यानंतर त्यांनी मार्मिकमध्ये इंटरेस्ट घेतला आणि त्यानंतर त्याच काळानंतर त्या मार्मिकच्या ट्रान्सफॉर्मेशनच्या काळामध्येच ते अनेक वेळा मार्मिकच्या शिवसेना भवनमधील मार्मिकच्या कार्यालयात आले होते. पहिल्यांदा आले ते हमो मराठेंना त्यांनी जेव्हा नेमणूक केली मार्मिकचे कार्यकारी संपादक म्हणून, तेव्हा घेऊन आले. तेव्हा माझी आणि त्यांची प्रत्यक्ष ओळख झाली. ज्यांना मी अनेक वेळा पाहत होतो तिकडे, पण प्रत्यक्ष कधी बोलाचाल नव्हती झाली, ती त्या दरम्यान झाली. आणि त्यानंतर मार्मिकच्या निमित्ताने अनेक वेळा माझ्या त्यांच्याशी बोलणं झालेलं होतं. आणि मी 1992 साली शिवसेना फोर्ट शाखेचा शाखाप्रमुख झालो. हे सर्वस्वी सगळं श्रेय उद्धव साहेबांना होतं, कारण त्यांनीच मला सुचवलं की फोर्टच्या शाखेमध्ये अनेक प्रॉब्लेम आहे, तर तू तिकडे शाखाप्रमुख हो. तर मला काय कसल्या राजकीय पदामध्ये माझ्या तरुण वयामध्ये अरुणभाई जोशींबरोबर राहिल्यामुळे काही इंटरेस्ट नव्हता. आम्हाला फक्त शिवसेनेचं कार्य करायचं एवढंच माहिती होतं. तर त्यांच्या या शब्दाखातर मी 1992 साली, 91-92 साली मला वाटतं, हो 91-92च्या दरम्यान असेल, मी फोर्ट शिवसेना शाखा क्रमांक 5 त्यावेळची त्याचा शाखा प्रमुख झालो. त्यानंतर सातत्याने उद्धव साहेबांशी बोलणं होतं, मातोश्रीवर जाणं येणं होत होतं, कळलं की नाही. त्यानंतर शिवसेनेचं कार्य मी सातत्यानं करत होतो, मार्मिकमध्ये लिहित पण होतो, सामनामध्ये पण मी लिहित होतो. उद्धव साहेबांची बॅकग्राऊंड अशी की ते उद्धव साहेब हे सुशिक्षित राजकारणी आहेत, सुशिक्षित, सुसंस्कृत आणि कल्चर्ड असे राजकारणी आहेत. ते स्वतः पदवीधर आहेत, Bachelor of Fine Art J J School of आर्टमधनं त्यांनी BFA ही डिग्री घेतलेली आहे. आणि सातत्याने ते काही नाही, त्यांचं वाचन पण बऱ्यापैकी आहे, त्यांना अनेक गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे. BFA करताना ज्या अनेक तुम्हाला स्पेशलायझेशन करावं लागतं त्यामध्ये त्यांचा इंटरेस्ट हा कमर्शियल आर्ट म्हणजे अप्लाइड आर्टपेक्षाही त्यांचा जास्त इंटरेस्ट हा फोटोग्राफीमध्ये आला. आणि त्यांनी he turns he in during the passage of time he turn himself into a professional, high class professional photographer. आणि त्यांनी फोटोग्राफीमध्ये काय काय करामती केल्यात, काय काय दर्जा गाठला, हे मी काय वेगळं सांगण्याची तुम्हाला जरूर नाही आहे. हे करत असताना ते राजकारणातील सर्व म्हणजे इन्स अँड आउट आपल्या पिताश्रींकडनं ते शिकत होते, हे देखील मी पाहिलेलं आहे. कळलं की नाही. 1992 साली जे शाखा प्रमुखांचं लिस्ट आलं मुंबईमध्ये, ते सर्वस्वी उद्धव साहेबांच्या मर्जीचे होते, त्यांनी नेमणूक केलेले होते. त्यानंतर सातत्याने ते राजकारणाची एक एक पायरी शिकत शिकत शेवटी घरातच राजकारण होते. आणि बाळासाहेब ठाकरेंसारखा उत्तुंग व्यक्तिमत्वाचं राजकारणी माणूस, राजकारणी कलाकार त्यांचे पिताश्री होते. त्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टी अंगीभूत त्यांच्या अंगामध्ये तर होत्याच, त्यांच्या जीन्समध्ये. त्याला म्हणजे त्याला कलाकुसरीने त्याला डेव्हलप करण्याचं कार्य बाळासाहेब ठाकरेंनी डेफिनेटली केलं असणार. त्यानंतर 1997ची महापालिकेची इलेक्शन, 2002ची इलेक्शन, 2007ची इलेक्शन, 2014ची, 2097 नंतर 2002, 2007, 7 ने 5 12ची इलेक्शन 2012 आणि 2017 या सर्व इलेक्शन ज्या काही महापालिकेमध्ये आपण शिवसेनेने जिंकल्या त्याचं नेतृत्व पडद्याआड आणि पडद्यापुढे पण उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीने केलेलं होतं. हे मी डोळ्यांनी पाहिलेलं आहे, कळलं की नाही. राजसाहेब ठाकरे जेव्हा शिवसेना सोडून गेले त्यावेळेला उद्धवसाहेबांनी शिवसेना कशी हाताळली हे देखील मी पाहिलेलं आहे माझ्या डोळ्याने. कारण 2005 ते 2007 साली मी त्यांच्या सातत्याने कॉन्टॅक्टमध्ये होतो. रोज मी मातोश्रीवर जात होतो, माझी आणि त्यांची रोजची भेट होत होती. 2007 नंतर बाळासाहेबांचं निधन झालं 2012 साली, 11 का 12 साली. त्या काळानंतर लोकांनी म्हणाले की आता शिवसेना संपल्याच जमाय. उद्धव साहेबांचा स्वभाव असा आहे, म्हणजे त्यांची पर्सनॅलिटी अशी आहे की ते बाळासाहेबांचा वारसा चालवू शकणार नाहीत, शिवसेना संपल्यात जमाय. पण त्याच दरम्यानमध्ये 2017 साली भारतीय जनता पक्षाने शिवसेनेच्या पाठीत जो खंजीर खुपसला आणि मोक्याच्या क्षणी जी युती तोडली स्वतःहून, कळलं की नाही. आता जे बोंबा मारतायत ना की शिवसेनेने 2019 साली आम्हाला धोका दिला, तो 2014 साली प्रत्यक्षात BJPने दिलेला होता. त्याच्या अगोदर उद्धव साहेबांचं म्हणजे काय म्हणतात ते एन्जिओप्लास्टी झालेली होती, हार्टमध्ये 8 स्टेंट बसवलेले असताना देखील त्यांनी जे जिगर दाखवली 2014च्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये, एक हाती अखंड हात आपली स्वतःची तब्येत बरोबर नसताना देखील एक हाती जो त्यांनी प्रचार केला, त्यावेळेला कोणच नव्हतं त्यांच्या बाजूला, शिवसेना होती, पण जो स्टार प्रचारक म्हणून त्यांनी जे काय अतुलनीय अशी कामगिरी केली आणि स्वतःच्या हिमतीवर तब्येत बरी नसताना देखील त्यांनी या महाराष्ट्रामध्ये 64 का 65 जागा शिवसेनेच्या निवडून आणल्या, कळलं की नाही. ही त्यांची कमाल होती, त्यांनी जिगर त्यावेळेला दाखवली. त्यानंतर 2014 ते 2019च्या काळामध्ये जरी ते भाजप आणि शिवसेनेचं मंत्रिमंडळ असलं तरी 14 ते 19चा तुम्ही काळ आठवा, त्या काळामध्ये विरोधी पक्ष इतके म्हणजे निष्प्रभ झालेले होते. त्या काळामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाचं मंत्रिमंडळ असताना देखील उद्धव साहेब हेच undisputed leader of the opposition होते. कारण सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध जे काय बोलायचं होतं, ज्या काय कृती करायच्या होते ते उद्धव साहेब एक हाती करत होते. त्याच दरम्यान BSTचा पण स्ट्राईक झाला होता, तो त्यांनी यशस्वीपणे आदळला. पण त्यांचं महत्त्वाचं कार्य त्यांनी जे केलं ते मुंबई महानगरपालिकेमध्ये. मित्रांनो, तुम्हाला मी आता तेच सांगणार आहे, ते म्हणजे कसं ते बघा. मुंबईची लोकसंख्या वाढत वाढत आज 1 कोटी 40 लाख आहे. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्हाला पाण्याची टंचाई आहे का? तुमच्यापैकी 90 काय 95% लोक सांगतील की आम्हाला पाण्याची टंचाई नाही आहे. मग ते झोपडपट्टीमध्ये राहणारे असू दे, लोअर कॅटेगरीमधले लोक असू दे, चाळीमध्ये राहणारे असू दे, फ्लॅटमध्ये राहणार. आज 2025 साली तुम्हाला मुंबई शहरामध्ये शुद्ध पाणी तुम्हाला प्यायला मिळतं आणि पाण्याची टंचाई तुम्हाला वर्षभर नाही आहे.
ही सर्व करामत, हे सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग, दूरदर्शीपणा कोणी दाखवला असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीने मुंबई महापालिका जेव्हा त्यांच्या हातात होती त्यावेळेला मुंबईमध्ये ॲडिशनल शहापूरमध्ये धरणं बांधली त्यांनी. ते धरणं बांधत असताना धरणं वाहून जाताना जे काय पाण्याचा उपसा करावा लागतो, जे काय पाणी वाहून जातं, बाहेर सोडावं लागतं, त्यासाठी त्यांनी हे सर्व जे जवळजवळचे तलाव होते ते जमिनीखाली जवळजवळ जमिनीखाली 100-150 मीटर आतमध्ये जाऊन ते सर्व मुंबई महापालिकेचे जे पाण्याचे तलाव आहेत ते सगळे आतून जोडले गेलेले आहेत. त्यामुळे जे आता प्रचंड पाऊस पडतो, तलाव भरतात आणि तलाव वाहून जायची जी पातळी येते ते पाणी ॲडिशनल त्या पाईपलाईनमधनं जे तलाव भरलेले नाहीत त्यांच्या त्या ह्याच्यामध्ये साठलं जातं. त्यामुळे आज जर मुंबई महापालिकेमधल्या सर्व भाषिक जनतेला जर पाण्याची टंचाई वाटत नाही आहे प्रत्यक्षात, त्याचं सर्व श्रेय हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या एकमेव व्यक्तीला मी देऊ इच्छितो आणि तुम्ही पण द्याल ही गोष्ट तुम्हाला कळल्यावर. कळलं की सातत्याने त्यांनी त्याचा पाठपुरावा करून आज मुंबईतील पाण्याची समस्या जवळजवळ संपुष्टात आणली आहे. मुंबईमध्ये दुसरा प्रॉब्लेम होता ते म्हणजे पावसाळ्याने पाणी तुंबणं. हा तर आपल्या पाचवीला पुजलेलाच प्रश्न होता. पण उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीने जी आपले स्टॉर्म वॉटरची जी पंपिंग हाऊस मुंबईमध्ये बांधली 2001 ते 2019-22पर्यंत, ती सर्व बांधली आणि ती ऑपरेशनल केली. ऑपरेशनल म्हणजे ती कार्यान्वित केली सगळी पंप स्टेशन. त्यामुळे गेली 3-4 वर्ष तुम्ही त्याचे चमत्कार बघत असाल की आता मुंबईमध्ये त्या प्रकारचं पाणी तुंबत नाही. म्हणजे 2006-7 साली जे काय झालं होतं तशा प्रकारची परिस्थिती, किती भरती येऊ दे, किती मोठ्या लाटा येऊ दे मुंबई भर पावसामध्ये, पण तेवढी परिस्थिती आज मुंबईमध्ये महापुराची परिस्थिती निर्माण होत नाही. हे दूरदर्शीपणा दाखवून, फोरसाईट दाखवून हे सर्व कार्य उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीने केलं आहे. त्यांचे वैशिष्ट्य म्हणजे काय माहिती आहे, he has always been a excellent administrator. एखादं काम घेतलं ना की ते त्याच्या मागे मागे लागतात, प्रत्येक टप्प्यावर ते त्याचे ॲनालिसिस करत असतात आणि त्याचा पाठपुरावा करतात. म्हणजे त्यांनी जर समजा सदगुरु कामत या व्यक्तीला एखादं काम दिलं आहे आणि त्याला टाईम लिमिट दिलं आहे, तर ते टाईम लिमिट संपेपर्यंत ते वाट बघत नाही. त्या दरम्यानच्या काळामध्ये सातत्याने त्या सदगुरु कामत या माणसाशी सातत्याने संपर्क साधून तुझं काम कितपर्यंत आलं आहे, त्याची स्टेज काय, तुला काय अडचणी आली आहे का, तुला आणखीन काय पाहिजे आहे का ते यशस्वी करण्यासाठी, हे पाठ करून जो म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटर पार एक्सलन्स असं ज्या लोकांकडे असतं त्यांच्याकडे ही क्वालिटी असते की एखादं कार्य घेतलं की त्याचा लॉजिकल एंडपर्यंत त्या कार्याला घेऊन जायचं. आणि त्या त्यांच्या या सवयीमुळेच आज मुंबईमध्ये पाणी टंचाई नाही आहे. आज मुंबईमध्ये जे पावसाळ्यामध्ये पूर्वीसारखं पाणी तुंबत नाही, ही परिस्थिती आणण्याची सर्व श्रेय उद्धव साहेबांना आहे. दुसरं तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्हाला माहीत आहे, तुम्ही आठवत असेल की मुंबईमध्ये कचरा हा एक महापालिकेतर्फे एक सकाळी साफ केला जायचा एकदाच, आणि त्यानंतर कचरा कामगार हे दिवसभर मजा, म्हणजे एकदा त्यांच्या मुकादमाने त्याची हजेरी लावली की ते मोकळे.
मुंबई महापालिकेने गेले 10 वर्षात ही नवीन पद्धत आणली की मुंबईतला कचरा हा आता 2 वेळा काढला जातो. आज मुंबईत थोडीफार जी कचरा विरहित दिसते, कारण मुंबईतल्या लोकांना सवय कशी झाली, आम्ही कचरा टाकतो, मुंबई महापालिकेने साफ करायचा. या परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये जी काही तुम्हाला थोडीफार स्वच्छता दिसते, कचरा नसलेली मुंबई जी दिसते, त्याचं हे सर्व श्रेय उद्धव बाळासाहेब ठाकरेंना जातं, कारण त्यांनी मुंबई महापालिकेतर्फे सफाई कामगारांना मुंबई साफ करण्याचं काम सकाळी आणि दुपारी, संध्याकाळचा देखील कचरा काढला जातो मुंबईला. त्यामुळे तुम्हाला केर कचरा मुंबईमध्ये दिसण्याचं प्रमाण सातत्याने आता कमी होत चाललेलं आहे. कळलं की नाही? हे सर्व काम ते करत असताना त्यांनी मुंबई महापालिकेमध्ये जे 500 स्क्वेअर फीटापेक्षा ज्यांचं 500 स्क्वेअर फीटापेक्षा ज्यांचं घरं लहान आहेत त्यांना करमाफी करून दिले, प्रॉपर्टी कर त्यांना माफ केला. तो महापालिकेकडनंच हे करून त्यांनी शासनाकडनं पण मान्य करून घेतला. मला सातत्याने काय वाटतं माहिती आहे, उद्धव साहेबांवर मी 2 वर्ष काम केल्यानंतर की त्यांच्या मनामध्ये ना नाही रे वर्गासाठी, हॅव्ज not यांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये कणव आहे, दया आहे, त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे ही त्यांच्या मनामध्ये प्रचंड मोठी इच्छा आहे की त्यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे, ही त्यांच्यामध्ये हे आहे. मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी म्हणजे आपण जे मराठी साहित्य म्हणतो, या सर्व मराठी साहित्य, मराठी माणसं ह्यांच्याबद्दल त्यांना प्रचंड अभिमान आहे आणि त्यासाठी ते त्यांना संधी मिळताच ते त्या गोष्टी करतात. 2 वर्षाचा त्यांना फक्त 2.5 वर्षाचा त्यांना मुख्यमंत्री म्हणून काळ मिळाला. त्यामध्ये मराठी भाषा केंद्र, मराठी भाषा पहिली इयत्तेपासून 10वी इयत्तेपर्यंत SSC, ICSE, CBSE किंवा इंटरनॅशनल क्युरिक्युलममध्ये त्यांनी कंपल्सरी करण्याचं श्रेय हे सर्व उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीचं आहे. कळलं की नाही? या सरकारने त्यांच्या त्या मराठी भाषा भवनाचा कार्यक्रमाला तर मी स्वतः पण गेलो होतो. चौपाटीजवळ मोठा कार्यक्रम झाला होता. त्यावेळेला वर्षा गायकवाड एज्युकेशन मिनिस्टर होती, तिच्याकडनं एक प्लॉट घेऊन त्यांनी वर्षा तो मराठी भाषा भवन बांधण्याचं प्लॅनिंग सुरू केलं होतं. त्याचं शिलालेख तिथे त्यांनी ठेवला होता. शिलालेख काय म्हणतात, कोनशिला बसवण्याचा कार्यक्रम चौपाटीजवळ केला होता. तर पुढे या सरकारने, फडणवीस सरकारने तो प्रोजेक्ट बासनात गुंडाळून ठेवला. कळलं की नाही? तर असं हे उद्धव साहेबांचं चारित्र्य आहे. आणि आजच्या काळामध्ये ही जी तुम्ही लफडी बघताय, कोणाचे म्हणजे ते हनी ट्रॅप बघताय, आणखीन कोण दारू पिऊन मजा करताय, तो BJPचा एक उपाध्याय म्हणून कोणतरी MLA तो तर अंडरवेअर घालून एका बाईला घेऊन नाचतोय दारू पिऊन धुमाकूळ अशा ह्या भ्रष्ट राजकीय पद्धतीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे ही अशी मला वाटते एकमेव व्यक्ती आहे की त्याला कसलंही प्रकारचं व्यसन नाही, कसलंही व्यसन नाही, ना सिगारेट ना दारू ना आणखीन काही वाईट सवय असतात त्याचे कुठलीही सवय त्यांना नाही.
अतिशय बोलणं चालणं विनम्र, अतिशय सिव्हिलाइज कल्चर असं त्यांचं वागणं बोलणं आहे. मग विरोधकांना काही ना काही पॉईंट लागतातच ना, त्यामुळे ते भेटत नाही, ते असं नाही करत, ते देव लोकांना तोड, हे असं काही नाही आहे. मी त्यांच्याबरोबर 2 वर्षाचा चांगला अनुभव घेतला आहे. ते आता सध्या मला भेट देत नसले तरी पण मी नक्की तुम्हाला सांगेन की तो त्यांचा स्वभाव नाही आहे. पण कार्यबाहुल्य वाढलं. आज उद्धव साहेब हे नॅशनल लेवलवरचे नेते झालेले आहेत, त्यामुळे ते प्रत्येक सामान्य माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला वेळ देऊ शकतील अशी काही शक्यता नाहीच आहे ना. मिळाली तर चांगले, नाही मिळालं तर नाही. त्यामुळे तो काय त्यांचा मायनस गुण होऊ शकत नाही. आणि त्यांनी म्हणजे सर्वात चांगलं काम काय केलं, त्यांना 2.5 वर्षाचा काळ हा कुठल्याही मुख्यमंत्र्याला त्याचं मुख्यमंत्रीपदाची कारकिर्दीचं विश्लेषण करण्यासाठी पुरेसा नाही आहे. कारण ते सरकारी ॲडमिनिस्ट्रेशन ज्यांना अनुभव नव्हता अशा माणसाला तर ते सरकारी ॲडमिनिस्ट्रेशन शिकण्यामध्ये IAS lobby, IPS lobby, महाराष्ट्रातलं जे कापूस धोरण आहे, त्या साखरेचा इश्यू आहे, कळलं की नाही, ह्या सगळ्या पाण्याचा प्रश्न आहे, धरणाचं पाणी कसं वापरायचं हे जे प्रश्न आहे हे समजेपर्यंत 6 महिने वर्ष निघून जातो. त्या काळामध्ये 2 वर्ष, 2.5 वर्ष, 2.5 वर्षापैकी 2 वर्ष तर कोविड आला होता. 8, 6-7 महिने तर त्यांच्या स्वतःच्या जीवघेण्या आजारामध्ये गेला. त्याही परिस्थितीमध्ये कौतुकाची गोष्ट म्हणजे आणि जे इंटरनॅशनल हेल्थ ऑर्गनायझेशननी जे त्यांचं कर्तृत्व मान्य केलं, ॲप्रिशिएट केलं, त्यांचं कौतुक केलं, ते त्यांनी विलक्षण असं जे काम केलं ते म्हणजे कोविडचं मॅनेजमेंट. त्यांना मेडिकलचं बरंचसं चांगलं नॉलेज आहे मला माहिती आहे, होमिओपॅथी पण त्यांना बऱ्यापैकी कळते साहेबांप्रमाणेच. आणि ते असताना त्यांनी कोविडचं म्हणजे जेव्हा पंतप्रधान तुम्ही टाळ्या वाजवा आणि गरबा नाच करा आणि दिवे दाखवा, बॅटरी दाखवा आणि करत होते, त्यावेळेला ते असल्या गोष्टीमध्ये न जाता त्यांनी वॉर फुटिंगवर तो एक्सपर्ट ओक, डॉक्टर ओक यांच्या अध्यक्षतेखाली तो मेडिकल ग्रुप नेमला आणि त्या ग्रुपच्या सल्ल्यानुसार सगळं कोविड धोरण आखलं. निरनिराळी मोठी कोविडची टेम्पररी हॉस्पिटल्स काढली. धारावीसारख्या विभागामध्ये त्यांनी जे काय प्रचंड कोविड कंट्रोल करून दाखवलं होतं ना, ह्या एका गोष्टीची नोंद उद्धव साहेबांचं कर्तृत्व म्हणून ही इतिहासात नोंदली जाणार आहे, हे लक्षात ठेवा. तर असे हे उद्धव साहेब माझ्या मताप्रमाणे ते काय म्हणतात त्याला, अजून त्यांचं वय आता 65 झालं तरी पण राजकारणात ते यंग आहेत. 60-65 वय म्हणजे राजकारणात वय झालं असं नाही, ते आता यंग आहेत. आता त्यांचा बहरीचा काळ आहे. येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यामध्ये he has a great potential. मी त्यांच्याबरोबर असताना मी टाइम्स ऑफ इंडिया किंवा इंग्रजी वृत्तपत्रासाठी मी नेहमी लेटर्स पाठवायचो मला ते काम होतं. तर ती पत्र काही टाइम्सवाले आणि कधी त्यांनी छापली नाही, पण त्यावेळेला मी एक वाक्य नेहमी लिहायचं की उद्धव बाळासाहेब ठाकरे तो लंबे रेस का घोडा आहे. आणि त्यानंतर जे काय राजकारण झालं 7-8 नंतर 12 सालानंतर त्यांनी जे ते फायटिंग स्पिरिट दाखवलं, कळलं, त्यांनी जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्किल दाखवलं, त्यावेळेला मी जे सांगत होतो की ही जे लंबे रेस का घोडा आहे उद्धवजी म्हणजे ते प्रूव्ह करून त्यांनी दाखवलं. त्यांनी जे फायटिंग स्पिरिट 2014 साली दाखवलं आणि आता देखील म्हणजे गद्दार शिंदे, एकनाथ शिंदेनी त्यांच्या पाठीत खंजीर खुपसल्यानंतर पण त्यांनी शिवसेनेला जी उभारी दिली, लोक सतत सातत्याने पैशाचा लोभ, आणखीन काही प्रलोभनं, ईडीची भीती हे करून शिवसेना फोडली, शिवसेनेचं नाव, शिवसेनेचं चिन्ह सगळं घेऊन झाल्यानंतर देखील त्यांनी जी 24ची इलेक्शन लढवून जिद्दीने दाखवली, त्यांना मी नेहमी सॅल्यूट करतो. ते त्यांनी दाखवलेलं फायटिंग स्पिरिट, कळलं की नाही. आता येणाऱ्या काळामध्ये मी जसं म्हटलं की त्यांचं वय हे आता ते बहर आहे, आता तारुण्य आहे, राजकारणाला 65 एज म्हणजे ते तारुण्यात येतात, कळलं की नाही, राजकारणाला तारुण्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये जर त्यांनी ठरवले, बेसिकली ते आहे म्हणजे बॅचलर ऑफ फाईन आर्ट आहेत, त्यामुळे if he decides to paint all entire picture of the Maharashtra on the big canvas, मोठ्या कॅनव्हासवर जर त्यांनी महाराष्ट्राचं चित्र रंगवायचं ठरवलं, आपली जी म्हणजे जे किचन कॅबिनेट असते त्याच्यामध्ये आणखीन सुधारणा करण्याला भरपूर वाव आहे, तो जर त्यांनी केला, नवीन नवीन आयडियाज जर त्यांनी ॲक्सेप्ट केल्या तर येणारा काळ हा त्यांचा आणि त्यांचाच राहणार आहे, याबद्दल माझ्या मनात जराही तीळ मात्र देखील शंका नाही आहे. त्यामुळे ह्या क्षणाला त्यांचा आज वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाला मी माझा जो चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्रातर्फे शिवसेना शाखा क्रमांक 18 जिथे मी ॲक्टिव्ह आहे त्या शाखेतील सर्व सैनिकांतर्फे, तिकडच्या या विभागातल्या विभाग प्रमुखातर्फे, उपविभागातर्फे, सर्व शाखेतील सैनिकांतर्फे त्यांना दीर्घायुष्य चिंतितो. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या ज्या काही कल्पना आहेत आणि त्यांच्यामध्ये जे काही पोटेन्शियल आहे, म्हणजे जसं हनुमानाला कसं त्याला इतकं सर्व देवांनी वर दिलेले होते, कळलं की नाही, त्याला उडता येते हे देखील त्यांना कोणीतरी सांगावं लागलं, जांबुवंतांनी सांगितलं तेव्हा त्यांना कळलं त्याला उडता येते म्हणून, कळलं की नाही. तसं हे ठाकरे जो ब्रँड आहे ना त्यांच्यामध्ये अनेक क्वालिटीज आहेत, पण त्या क्वालिटीज त्यांना सांगणारा त्यांना ग्रुप लागतो, ही तुमची क्वालिटी, तुम्ही आता ह्या क्वालिटीचा इथे यूज करा. तो काळ देखील येणाऱ्या काळामध्ये येणार आहे. आणि उद्धवसाहेब राजकारणामध्ये, सामाजिक कारणामध्ये, मराठी संस्कृतीसाठी फार मोठं प्रचंड कार्य त्यांच्या हातून घडेल आणि घडावं अशी श्रीच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांना दीर्घायुष्य चिंतो. आणि तुम्हाला मी जे काय आज बोललो उद्धव साहेबांबरोबर, तुम्हाला जर आवडलं असेल तर माझा व्हिडिओ लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत please please take care. Thank you.